याकोबाच्या पत्रामध्ये आम्हाला दुसरा अध्याय याच्या 19 वचनामध्ये असं सापडते, एक देव आहे असा विश्वास तू धरतोस तर ते बरे करीतोस, भूतेही तसा विश्वास ठेवतात व थरथर कापतात. या ठिकाणी आम्हाला दिसते की मनुष्याने देवावर विश्वास करावा, त्याच्या वचनावर, ही देवाची इच्छा आहे. परंतु भूत देवाच्या वचनावर विश्वास करीतात, देवावर विश्वास करीतात आणि पुढे जाऊन म्हटलंय थरथर कापतात. मनुष्य काही थरथर कापत नाहीये. माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, या ठिकाणी आम्हाला हे पाहण्याची फार गरज आहे. तोच आम्हाला तारणाकडे नेतो. या ठिकाणी आम्ही पाहतो pavitra shastra योहान कृत शुभवर्तमानाच्या तिसरा अध्याय याचं 16 वचन, कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालचे जीवन असावे. वचन 18 असं म्हणते, जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा न्याय ठरवण्यात येत नाही, जो विश्वास ठेवीत नाही त्याचा न्याय ठरवण्यात आलाच आहे, कारण त्याने देवाच्या एकुलत्या एक पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. माझ्या प्रिय भावा बहिणींनो, देवाचं वचन ज्या वेळेला आम्ही ऐकतो त्यावेळेला आम्ही आमच्या अंतःकरणात ते घेतलं पाहिजे. इब्रीकरांस पत्र याचा चौथा अध्याय याच्या दुसऱ्या वचनात असं म्हटलेलं आहे, कारण जसे त्यांना तसे आम्हालाही शुभवर्तमान सांगण्यात आले आहे, परंतु ऐकलेले वचन त्यांना उपयोगी झाले नाही, कारण ऐकणाऱ्यांच्या मध्ये ते विश्वासात मिसळले गेले नाही. बघा, या ठिकाणी आम्हाला दिसते की विश्वासात त्या वचनाचं ते मिलावट झाली नाही, मिसळलं गेलं नाही. आणि या ठिकाणी म्हणून आम्ही पाहतो की देवाचं वचन 1 करिंथ याच्या 15व्या अध्यायात असं वचन म्हणते, 1 पासून 4 पर्यंत मी वाचत आहे. भावांनो, जे शुभवर्तमान मी तुम्हाला सांगितले, ज्याचा अंगीकारही तुम्ही केला व ज्यामध्ये तुम्ही स्थिर राहत आहात व ज्याच्याद्वारे तुमचे तारण होत आहे, ते मी तुम्हास कळवितो. जे वचन मी तुम्हाला सांगितले ते जर तुम्ही बळकट धरले तर तुम्ही विश्वास व्यर्थ धरला नसल्यास त्या शुभवर्तमानाच्या द्वारे तुमचे तारण होईल. या ठिकाणी आम्ही पाहतो की तारण होण्यासाठी शुभवर्तमान, ऐकलेली वार्ता, suvarta बळकट धरली पाहिजे. आणि बळकट म्हणजे त्यामध्ये कोणतीही मिलावट नाही, जशी देवाने दिली आहे तशीच. माझ्या प्रिय भावा बहिणींनो, रोमकरास पत्र याच्या 10व्या अध्यायामध्ये प्रभूचं वचन 8 वचनापासून असं म्हणते, तर ते काय म्हणते? ते वचन तुझ्याजवळ, तुझ्या तोंडात व तुझ्या हृदयात आहे. ते म्हणजे विश्वासाचे जे वचन आम्ही गाजवितो तेच. ते असे की जर तू आपल्या तोंडाने येशूला प्रभू म्हणून पत्करशील आणि देवाने त्याला मेलेल्यांतून उठवले असा तू आपल्या अंतकरणात विश्वास धरशील तर तुझे तारण होईल. कारण न्यायीपणासाठी मनुष्य अंतकरणाने विश्वास ठेवतो आणि तारणासाठी तो तोंडाने पत्करतो. कारण शास्त्रलेख म्हणतो, जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो लाजवला जाणार नाही. नंतर वचन 13 आणि 14, कारण जो कोणी प्रभूचे नाव घेऊन त्याला हाक मारील त्याचे तारण होईल. तर ज्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही, माफ करा, तर ज्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही त्याला ते कसे हाक मारतील? आणि ज्याच्याविषयी त्यांनी ऐकले नाही त्याच्यावर ते कसा विश्वास ठेवतील? आणि घोषणा करणारा नसला तर ते कसे ऐकतील? आणि ज्यांना पाठविले नाही तर ते कसे घोषणा करतील? असे लिहिले आहे की शांतीची suvarta सांगणारे, चांगल्या गोष्टींची suvarta सांगणारे यांचे पाय किती सुंदर आहेत. माझ्या प्रिय भावा बहिणींनो, अशा पद्धतीने विश्वासाचं वचन हे तुमच्या आमच्याकडे पोहोचलेलं आहे. त्यावर आम्ही विश्वास केला पाहिजे. आजच्या आधुनिक मंडळ्या या विविध प्रकारच्या विश्वासात विभागणी झालेली आहे आणि त्यामुळे आम्हाला दिसते की पुष्कळ फुटी, पुष्कळ मतभेद आजच्या मंडळामध्ये आम्हाला सापडतो. अशा पद्धतीने एकच विश्वास, या विश्वासाचे तुकडे केल्यामुळे तारणाचे वेगवेगळे मार्ग बनविण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ आम्ही पाहतो की आज मंडळ्या चर्चचे सभासदत्वाला बोलत आहेत. तुम्हाला जर तारण हवं असेल, तुम्हाला वाचायचं असेल तर आमच्या चर्चचे सभासद व्हा, म्हणजे तुम्हाला तारण मिळेल. अशा पद्धतीने मानवी मतांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्यांतूनच रूढी, परंपरा आणि वचनात भेसळ, चुकीचा अनुवाद, वचनाबाह्य अर्थ किंवा वचनाबाह्य ध्येय या पद्धतीने आम्हाला दिसते की सांप्रदायिक मंडळ्या आज कार्यरत आहेत. अनेक मंडळ्यांची इच्छा आहे की आम्ही फार मोठे बनले पाहिजे इतराहून. मग आम्हाला दिसते की पवित्र आत्म्याचं नेतृत्व निघून मानवी नेतृत्व त्या ठिकाणी आलेलं आहे आणि सत्याशी तडजोड करत आहे. खुर्ची किंवा पदाची आवड, अहंकार आणि अशा पद्धतीने नेत्यांना नेत्यांची पाठ थोपविणे ह्यासारखे प्रकार यामुळे आम्हाला सापडते की मंडळ्या मंडळ्यामध्ये आज गोंधळ, तमाशा, नाच या गोष्टी उपासनेची जागा घेत आहेत आणि पदवीधारकांना सेवकांचे स्थान प्राप्त झालेले आहे. अशा पद्धतीने मानवी शिक्षणाच्या अभ्यासक्रमाद्वारे सेवकांची निवड करण्यात येत आहे. स्त्रियांना तर बायबलमध्ये दिलेलं आहे की त्यांनी देवाच्या वचनात नेतृत्व करू नये, मंडळात नेतृत्व करू नये, पुरुषांना शिकवू नये, स्त्रीने निमूटपणे राहावं. परंतु आम्हाला दिसते की स्त्रीच्या शैक्षणिक कुवतीमुळे आज त्यांना पास्टर्स, डिकन्स आणि मंडळीमध्ये त्यांना वेगवेगळे पद देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे आम्हाला दिसते की आजच्या सांप्रदायिक मंडळ्या ज्या आहेत आधुनिक जगामध्ये, या राजकारणी धोरणाने चालविण्यात येत आहेत. माझ्या प्रिय भावा बहिणीनो, यांतून आम्हाला वेगळं होण्याची फार गरज आहे. या विश्वासाचा त्याग करून खऱ्या प्रेषितीय विश्वासाकडे येण्याची आज सर्व लोकांना गरज आहे. ती जर आम्ही नाही करू तर आम्ही तारणाच्या सूत्रात येणार नाही. आता आम्ही तारणाचा फक्त विश्वास या सूत्रावरच आम्ही बोललेलो आहोत. आणि माझ्या प्रिय भावा बहिणीनो, तुम्ही यावर विचार करावा याची गरज आहे. आम्ही विश्वास काय ठेवावा? माझ्या प्रिय भाऊ बहिणीनो, पवित्र शास्त्रात योहान कृत शुभवर्तमानाच्या 17व्या अध्यायात आम्हाला असं दिसते, 17 अध्याय आणि याचं वचन 3, आणि सार्वकालिक जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठविले त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. येशू ख्रिस्ताला ओळखणं हे तारण प्राप्ती आहे, सार्वकालिक जीवन आहे. योहान कृत शुभवर्तमान याच्या 8व्या अध्यायात प्रभू येशू ख्रिस्ताने फार महत्वाचं वचन म्हटले आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटले, म्हणून मी तुम्हाला सांगितले की तुम्ही आपल्या पापात मराल, कारण मी तो आहे असा जर तुम्ही विश्वास धरला नाही तर तुम्ही आपल्या पापात मराल. म्हणजे येशूची इच्छा आहे की आम्ही त्याच्यावर जो विश्वास करायला पाहिजे त्याची ओळख आम्हाला होणं गरजेची आहे. येशू ख्रिस्त कोण आहे? येशू ख्रिस्त जो देव मानव देह धारण करून आमच्यासाठी या जगात आला, त्यावर विश्वास करणं फार अत्यावश्यक आहे. माझ्या प्रिय भाव बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख कोणाही मनुष्याला आपल्या स्वतःच्या मानवी ज्ञानाने होऊ शकत नाही. एके वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना म्हटले होते की, हे वचन मी मत्तय 16 अध्याय यातल्या 13 वचनापासून वाचत आहे. तेव्हा फिलिपाच्या कैसारियाच्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांस विचारून म्हटले, मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? आणि ते म्हणाले, कित्येक बाप्तिस्मा करणारा योहान व कित्येक एलिया, तर कित्येक यिर्मया किंवा भविष्यवाद्यांतील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? तेव्हा सिमोन पेत्राने उत्तर देऊन म्हटले, हे तू ख्रिस्त, जिवंत देवाचा पुत्र आहेस. मग येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, सिमोना बारयोना, तू आशीर्वादित आहेस, कारण मांस व रक्त यांनी हे तुला प्रकट केले नाही, तर माझा बाप जो आकाशात आहे त्याने हे तुला प्रकट केले आहे. या ठिकाणी आम्हाला सापडते की पेत्राला येशू ख्रिस्ताची ओळख प्रकटीकरणाद्वारे झालेली आहे.
आज येशूवरील विश्वास आमचा प्रकटीकरणाद्वारेच सिद्ध होऊ शकतो. ही गोष्ट या ठिकाणी आम्हाला समजणं फार अत्यावश्यक आहे. जर स्वर्गातील पित्याने हे पेत्राला कळविले नसते तर पेत्राला या गोष्टी समजल्या नसत्या. आज तुम्हाला आणि आम्हाला ही येशूची जर ओळख आणि त्याच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर आम्हाला प्रकटीकरणाची अत्यावश्यकता आहे. माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, थोमा जो येशूचा एक प्रेषित होता, त्याच्या जीवनात काय गोष्ट घडली? योहान कृत शुभवर्तमानाच्या 20व्या अध्यायात आम्ही वाचतो, सर्वजणांनी विश्वास केला होता, परंतु थोमा येशूच्या पुनरुत्थानावर विश्वास करण्यास तयार नव्हता. आणि अचानक एके दिवशी येशू त्यांच्यामध्ये प्रकट झालेला आहे. वचन 27 पासून मी वाचतो, योहान कृत शुभवर्तमान 20:27. मग त्याने थोमाला म्हटले, तू आपले बोट इकडे कर व माझे हात पहा, व आपला हात इकडे कर व माझ्या कुशीत घाल, आणि अविश्वासी राहू नको तर विश्वासी ऐस. तेव्हा थोमाने त्याला उत्तर देऊन म्हटले, माझा प्रभू आणि माझा देव. येशूने त्याला म्हटले, तू मला पाहिले आहे म्हणून विश्वास धरला आहे. ज्यांनी मला पाहिले नाही तरी विश्वास धरला आहे ते आशीर्वादित आहेत. माझ्या प्रिय भावा बहिणींनो, प्रभू येशू ख्रिस्त येथे जर देव नसता तर त्याने तशा पद्धतीने सांगितलं असतं, कारण ही गोष्ट या ठिकाणी देवनिंदात्मक ठरली असती. पण येशू ख्रिस्त देव असल्या कारणाने, येशू ख्रिस्त देव असल्या कारणाने आम्हाला दिसते की येशूने त्या ठिकाणी थोमाला जे प्रकाशन प्राप्त झालं देवापासून की येशू ख्रिस्त हा माझा प्रभू आहे आणि माझा देव आहे, तेच प्रकाशन, तोच विश्वास तुम्हाला आणि आम्हाला मिळणे अत्यावश्यक आहे. त्याच पुढील वचनामध्ये काय म्हटलेलं आहे, वचन 31, परंतु येशू हा देवाचा पुत्र ख्रिस्त आहे असा तुम्ही विश्वास धरावा आणि विश्वास धरून तुम्हास त्याच्या नावाने जीवन असावे म्हणून हे लिहिलेले आहे. आणि म्हणून विश्वासाद्वारे येथे जीवन आहे. कोणतं जीवन? सार्वकालिक. म्हणून या विश्वासात आम्हाला टिकणं फार गरजेचं आहे. माझ्या प्रिय भाऊ बहिणींनो, विश्वास आणि विश्वासाबरोबर कृती फार अत्यावश्यक आहे. देवाचं वचन पुढे काय म्हणते? याकोबाचं पत्र याचा दुसरा अध्याय आणि याचं 24 वचन, तुम्ही पाहता की केवळ विश्वासाने नव्हे तर क्रियांनी माणूस न्यायी ठरतो. या ठिकाणी आम्हाला pavitra shastra शिकविते, केवळ विश्वास ठेवून तारण नाही मिळत. आज अनेक लोक प्रचार करीतात की केवळ विश्वास ठेवा म्हणजे तारण मिळेल. नाही माझ्या प्रियजन हो, तारण कृपेने होते.
तारण विश्वासाने होते, तारण बाप्तिस्म्याद्वारे होते. आम्ही आता पाहणार आहोत. तारण येशूच्या मृत्यूमुळे झालेले आहे, तारण येशूला दफन केल्यामुळे झालेले आहे, तारण येशूचं पुनरुत्थान तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून उठल्यामुळे झालेलं आहे, तारण सुवार्तेच्या द्वारे झालेलं आहे, तारण देवाच्या खरेपणाच्या वचनाद्वारे झालेलं आहे. म्हणून माझ्या प्रिय भावा बहिणींनो, याकोबाचं पत्र दुसऱ्या अध्यायात असं लिहिलेलं आहे, तसाच विश्वास ही आहे, त्याला जर क्रिया नाही तर तो एकटा असून मेलेला आहे. परंतु कोणी म्हणेल, तुला विश्वास आहे आणि मला क्रिया आहे, तू आपला विश्वास आपल्या क्रिया वाचून मला दाखव आणि मी आपला विश्वास माझ्या क्रियांनी तुला दाखवीन. माझ्या प्रिय भावा बहिणींनो, वचन 20 म्हणते, परंतु हे व्यर्थ माणसा, क्रिया वाचून विश्वास मेलेला आहे हे जाणण्याची तुझी इच्छा आहे काय? केवळ विश्वासाद्वारे तारण नाही हे आम्हाला समजणं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला आता पुढे वळणं आहे. आणि काय म्हटलेलं आहे तारणाच्या सूत्रात, की तू विश्वास धर आणि बाप्तिस्मा घे. आता बाप्तिस्मा या विषयाकडे आम्ही येऊया.